Harharmahadev, welcome back to my new vlog. तर आता आपण मणिमहेश यात्रेला सुरुवात करणार आहोत. तर या ठिकाणची पुजाऱ्यांची आज्ञा घेऊन आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. तर सायकल वगैरे सर्व काय रेडी केलेली आहे. आपण देखील रेडी झालेले आहे. थोड्याच वेळात निघत आहे या ठिकाणी. तर नमस्कार मित्रांनो, मणिमहेश यात्रेला सुरुवात केलेली आहे. तर प्रवासाला देखील सुरुवात केलेली आहे. थोडंसं ऊन आहे आज, तर पाऊस थांबला गेलं पाहिजे. रोज जेवढं पाऊस पडतोय, खूपच पाऊस पडत आहे, प्रमाणाच्या बाहेर पाऊस पडतोय, त्यामुळे पाऊस थांबला गेला पाहिजे. आणि तुमचा भाऊ आता चाललाय मणिमहेश यात्रेला, जे की पंचकैलासापैकी एक कैलास मानलं जाते. तर लवकरच दर्शन देखील करणार आहे आणि तुम्हाला देखील दर्शन घडवणार आहे. तर चला मित्रांनो, काय सकाळचं अशा प्रकारे या ठिकाणचं वातावरण आहे, पाहू शकता तुम्ही. वातावरण क्लिअर आहे, काय आभाळ वगैरे काय नाही, असं असेल पाहिजे, कारण की पावसामुळं खूप ठिकाणी भरपूर नुकसान देखील झालेलं आहे, लँडस्लाईड देखील झालेले आहेत. कुठंतरी पाऊस थांबल्यावर इथलं गव्हर्नमेंट असेल रस्त्याचं काम वगैरे परत दुरुस्त करण तर करेल. तर चला मित्रांनो, ब्लॉग कंटिन्यू करा. तर या ठिकाणी पाहू शकताय, जागे जागी रस्त्याचं काम चालू आहे. तर भविष्यात चांगल्या प्रकारे आपल्याला या ठिकाणी रस्त्यावर प्रवास करायला मिळणार आहे भविष्यात. तर ठीक आहे, निघूयात हळूहळू. मणिमहेशला जाण्यासाठी दोन रस्ते होते, तर आपण यो मधला रस्त्याने चाललोय, जो की थोडासा जंगल देखील आहे, चढ देखील लागणार आहे. आणि पलीकडचा पण रोड सेम आहे, पण तुम्हाला लांबून जावं लागत होतं, तर हे थोडंसं जवळ पडतंय. जवळ म्हणजे असं जवळ नाही, सेम आहे रोड, पण पलीकडच्या रोडला सध्या काम देखील चालू आहे आणि ठिकठिकाणी कंस्ट्रक्शनचं काम चालू असल्यामुळे मी या रोडने चाललेलो आहे. थोडंसं जंगल आहे, जंगल देखील आहे, चढ देखील आहे. तर मित्रांनो, डोंगराळ भागात जे लोक राहतात ते कोणत्या पाण्याचा वापर करतात, दैनंदिन जीवनामध्ये त्यांना स्वयंपाक बनवायचा असेल किंवा पिण्यासाठी असेल किंवा आंघोळीसाठी, तर हे पाहू शकताय, हे नॅचरल वॉटर आहे, जे की नैसर्गिकरित्या डोंगरातून फिल्टर होऊन पाणी येत आहे. ते पाईपाद्वारे पाईप लावले गेलेले. तर याच पाण्याचा वापर डोंगराळ भागात राहणारे लोक वापर करतात. हे पाणी शरीरासाठी देखील खूप फायदेशीर आहे. आणि आपलं जे मिनरल वॉटर आहे, मिनरल वॉटर देखील याच्यासमोर फेल आहे, कारण की हे खूप साऱ्या लेअरमधून फिल्टर होऊन खाली येते. तर खूपच स्वच्छ आणि मिनरल वॉटर म्हणायला काय हरकत नाही. तर हे एक बॉटल आपण या ठिकाणी भरून घेतलेले आहे. तर आता आपण निघतोय पुढं आणि या ठिकाणचं पाहू शकताय, हिरवगार वातावरण आहे.
तर चला मित्रांनो, निघूयात. तर नमस्कार मित्रांनो, मणिमहेशला जात असताना आपल्याला या ठिकाणी पहिलं भंडारा लागलेलं आहे, पाहू शकताय.
Hello sir.
येतो फर्स्ट मिला अभी.
Yes, first year.
हा.
Welcome to Himachal.
हा, तर हे आयोजक आहेत या ठिकाणचे. तर त्यांनी आपल्याला जाता जाता थांबवलं या ठिकाणी. थांबूयात, थोडं विश्राम करूयात आणि काही भंडारा महाप्रसादाचा लाभ घेऊयात. तर मित्रांनो, महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. तर आता प्रवासाला सुरुवात करतोय, कारण की हे जंगल एरिया आहे. 4 ते 5 वाजेपर्यंत आपल्याला थांबण्यासाठी जागा बघावं लागणार आहे, कारण की मागच आपल्याला बोर्ड देखील दिसलं होतं आणि आता ते जे भांडारामधले बांधव भेटले ते देखील बोलले 4 वाजता, 4-5 वाजता चांगलं जागा शोधून स्टे करून घ्या. तर चला, प्रवासाला सुरुवात केलेली, 12 वाजले आहेत. 4 ते 5 तासात बघूयात किती प्रवास होतोय. तर मित्रांनो, हे पाहू शकताय कशा प्रकारे या ठिकाणी लँडस्लाईड झालेली आहे. तर हे पूर्ण जे माती दगड खाली पडलेले आहेत आणि त्या साईडला पाहू शकताय JCB आलेली आहे क्लिअर करण्यासाठी. तर आता कठीण चढाई आपल्याला लागलेली आहे, त्यामुळं आता आपल्याला सायकल ढकलत जावं लागणार आहे. ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, 3 वाजले, 3:30 वाजलेले. तर पुढं काय 18 किलोमीटर लांब लांबपर्यंत थांबण्याची काय व्यवस्था नव्हती. तर हे हॉटेल आहे, हॉटेलच्या वर सायकल घेऊन आलेलो आहे आपण. तर या ठिकाणी आजचा मुक्काम होणार आहे. तर याच ठिकाणी चांगल्या ठिकाणी तर थांबणार आहोत आपण. तर मित्रांनो, या ठिकाणी टेंट लावणार आहे आपण वर.